राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे नेते प्रफुल्लबाई असतील तटकरे असतील मी त्याच्यामध्ये होतो आपला मुंडे धनंजय वगैरे टेन्टेटिवली असं ठरलं होतं की उद्या मीटिंग घेऊन सी एल पीचे सुनीत्रा ताईंचे जे आहे नाव आपण सी एल पी लीडर म्हणून फायनल करायचं आहे तर ते अजून पत्र वगैरे काय त्यांनी काही निघालं नाही आहे कशासाठी थांबलेत कारण कदाचित जे आहेत दुखवटा वगैरे असतो सुतक असतो मग तीन दिवसानंतर ते बाहेर पडणार का दहा दिवसानंतर सम टेक्निकल काहीतरी प्रॉब्लेम आहे आणि स्वतः तटकरे आणि प्रफुलबाई त्याच्यामध्ये लक्ष घालत आहेत काय पण बाकी सर्व सांगून ठर आता बघू आता काय होतं तास दोन तासामध्ये आपल्याला कळेल साहेब शरद राष्ट्रवादी करत आहे नेमकं खरं काय आहे राष्ट्रवादी शरद पवारांच्या पार्टीचे अनेक नेते सांगतात की अजित दादा शब्द दिला होता एकत्रित संदर्भात खरं काय नेत्यांची इच्छा मला नेत्याने काही सांगितलेली नाही त्यामुळे आज आमच्या समोर प्रश्न काय आहे की सीएल पी लीडर म्हणजे विधानमंडळातील आमच्या पक्षाचा प्रमुख त्याची नेमणूक करणे म्हणजे उपमुख्यमंत्री पदाची नेमणूक करणे बाकीच्या सगळ्या गोष्टी नंतर ज्या आहेत आज ते फार आवश्यक आहे ताबडतोब राष्ट्रीय अध्यक्ष पार्टीचे सुमित्र पवार आहे का मतप्रवाह आहे का मी तुम्हाला काय सांगितलं आज सगळ्यात महत्वाची गोष्ट काय आहे जी ताबडतोब आम्हाला करायला पाहिजे कारण सरकारी पक्ष उपमुख्यमंत्री पदात बसायचं आहे लोक चालवायचे आहे सरकार चालवायचं आहे त्याच्यामध्ये भाग घ्यायचा आहे पक्ष जे आहेत पक्षाचा नेता म्हणून आपल्याला ते अगोदर सगळ्यात

सीएम साहब से दूए जो है हम लोग गए थे प्रभु भाई तटकरे और मुंडे कल भी हम मिले थे उनको रात को तो टेंटेटिवली जो है कल हो सकता है क्या सब विधि से लेकर सारी चीजें तो मुख्यमंत्री ने कहा कोई मुझे प्रॉब्लम नहीं अब जो है जैसे कि कोई शख्स अगर चल बसता है तो कई बार तीन दिन का जो है दुख <coughs> मनाते हैं कई बार दस दिन तब तक लोग बाहर नहीं आते या ऐसा, मुझे पता नहीं है पर कुछ बात ऐसे को चलिए और खुद जो है तटकरे और प्रफुल्ल भाई उसमें ध्यान दे रहे हैं ओके बहुत करके घंटे दो घंटे में जो है निर्णय आ जाएगा